ता- प्रकल्प लोहारा. मी अंगणवाडी कार्यकर्ती लोहारा खुर्द, छबुबाई महादेव रसाळ.
हां.
आमचं मानधनात वाढ झालीच पाहिजे. आम्ही तीन ते सहाचे लेकरं दिवसभर अ, ए- सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत लेकरं सांभाळतो. आईला एक लेकरू सांभाळणं होत नाही, आम्ही पन्नास लेकरं अंगणवाडीत सांभाळतो. त्या तेवढ्या लेकराचं संगोपन करतो, तेवढ्या लेकराला ची चू आलेली आम्ही त्या लेकराची जाणून घेतो. आई एवढं करत नाही अंगणवाडीत, ताई एवढं करते. आमचं मानधन का वाढत नाही? आमचं मानधनात वाढ झालीच पाहिजे. गरोदर मातेच्या पोटात बाळ राहण्या राहण्या राहिल्याच्या आधीपासून आम्ही सेवा देतो. गरोदर मातेला आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, बाळातपणात काय काय वापरलं पाहिजे, बाळातपणाची काळजी कशी घेतलं पाहिजे, कुपोषण निर्मूलन कसं झालं पाहिजे, त्या बाळाला आईनं कसं सांभाळलं पाहिजे, त्या बाळाला स- मै- सहा महिने स्तनपान केल्या, सहा सहा महिन्यांच्या नंतर वरचा आहार कसा दिला पाहिजे, पाणी कधी दिलं पाहिजे त्या बाळाला, त्या बाळाची मेंदूची वाढ कशी झाली पाहिजे, तिनं आहार कसा घेतला पाहिजे, तिनं दवाखान्यात अं, कधी गेलं पाहिजे, सोनोग्राफी कधी केली पाहिजे. एवढे अंगणवाडी कार्य कार्यकर्ते दिवस रात्र काम करते. स्वतःचं घर, स्वतःची लेकरं सुद्धा तिनं विसरून कामाला लागलेली आहे. पण आमचं मानधन का वाढत नाही? जिल्हा परिषदच्या शिक्षकाला आम्ही आम्ही सर्वे करतो, आम्ही लेकरं मोठे करतो, आम्ही तीन ते सहाचे लेकरं घडवतो. जिल्हा परिषद शाळेत आमच्या आयते घडलेले लेकरं जाते. ते जिल्हा परिषद शाळेत शिक्षक बसून लाख रुपये महिन्याला पगार उचलते. मग अंगणवाडी कार्यकर्तीला का वाढत नाही? अंगणवाडी कार्यकर्तीला मानधन जरूर वाढ पाहिजे, वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे. वेतन श्रेणी दिला तरच आम्ही म- ब- संप मागं घेत आहोत, आम्ही घेणारच नाही. आम्हाला वेतन श्रेणी लागू झालीच पाहिजे, जिल्हा परिषद शिक्षकाचा दर्जा मिळालाच पाहिजे. आणि आम्हाला खाऊ दोन वेळेस शिजवायला लावते का? दोन वेळेस आम्ही खाऊ शिजव, महिनाभरच गॅस सिलेंडर जायना झाले. आम्हाला दोन टायमाचं खाऊचं इंधन मिळालंच पाहिजे. रुपया भत्ता, एक रुपया वीस पैसे भत्ता मिळालाच पाहिजे दर दर दिवसाला. हा, असं आम्हाला दिला तर आम्ही ठाम अंगणवाड्या उघडूनच आम्ही उघडणारच नाही. आम्ही असंच उपोषण सुरू ठेवणार. हा, पेन्शन मिळालीच पाहिजे.
नमस्कार, मी नूतन अमर बनसोडे, आरळी बुद्रुक ह्या छोट आरळी बुद्रुक, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद ह्या गावामध्ये मी कार्यकर्ती म्हणून कार्यरत आहे. माझा शासनाला प्रश्न आहे, तुम्ही एका रात्रीतून तुमचं सरकार बदलू शकता. आता दोन महिने, दोन ते तीन महिने होत आलं, बा लहान लहान बालके, गरोदर माता, स्तनदा स्तनदा माता, किशोरी मुली आहारापासून वंचित आहेत. तुम्ही म्हणता की आम्ही सगळं हे शासनासाठी करतो, लेक मुलांसाठी करतो. सरकार म्हणते की लोक लोकांसाठी करतो, पण हे आम्ही जनतेचा प्रश्न तुम्ही सोडवता का?
आमच्या जी काय मागण्या आहेत ती आमच्यासाठीच आहेत. आम्ही आम्ही पण कुणाच्या कुणासाठी तर काम करतो, लहान मुलांसाठी. ह्याच्यासाठी कधी आम्हाला आठ वाजता घर सोडावं लागतंय. आठ वाजता घरातून निघत जात जात लहान मुलांना सोबत घेऊन आम्हाला अंगणवाडीत जावं लागतंय. खेड्यामधील लेकरं काय ही करत नाहीत, त्यांच्या आया घरात राहत नाहीत. ती लेकरू शाळेत आल्या आल्या आहाराला आमच्या घरी जसं आई आईकडं कसं जातात का तसं आमच्याकडे येतात. आम्हाला म्हणतात, बाई तुम्ही आला का, गुड मॉर्निंग मॅडम. का आम्ही शिक्षणात कुठं आम्ही मागं आहोत का? पूर्ण आम्ही जी शिक्षण आहे ती त्यांना देतो.
मागणी काय?
मग आमची मागणी काय, आम्हाला पगार जास्त म्हणजे मानधन नको, वेतन द्या आणि ही मंजूर करा आम्हाला, ग्रॅज्युएटी कायदा लागू करा आणि पेन्शन लागू करा.
काय केलंय आज?
आज
तर काय केलं आज?
धरणे आंदोलन आहे. आम्हाला ज्या सुपरवायझर करून नोटीस आलेत का, त्या नोटीस कामावरून काढून टाकतो म्हणून मग काढून टाकतो म्हणून आम्हाला नोटीस आले, त्यासाठी हे प्रत्युत्तर द्यायला आम्हाला इथं बोलवलंय, धरणे आंदोलन आहे.
नमस्कार, मी सोजर आत्माराम गुरव, गाव भंडारवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. आमची मागणी एवढीच आहे की आम्ही पाच हजारावर तुमच्या मोलकरणी सुद्धा पाच हजारावर कामं करत नाहीत. तर आमची मागणी आहे की आम्हाला कायम करावं, वीस हजार पगार द्यावी आणि आम्हाला राशनसुद्धा कर्मचारी शासकीय कर्मचारी आहे म्हणून राशनसुद्धा मिळत नाही. फुकटचं नाही ना विकतचं नाही, कसलंच राशन मिळत नाही. तुम्हाला वाटतं तुमच्या लेकरं कुपोषित होते अंगणवाडीतले, तसं आमचं पूर्ण घर कुपोषित व्हायला लागलं, ह्याचा विचार तुम्ही का करत नाही?
आज काय केलंय, मागणी काय?
आज मागणी मानधनवाढीसाठी मागणी आहे, धरणे आंदोलन आहे.